शिरपूर वरवाडे येथे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता वरवाडे माळी समाजातर्फे नुकतेच नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्हा अध्यक्षपदी श्री निलेशजी श्रीराम माळी दुसऱ्यांदा यांची नियुक्ती करण्यात आल्याबद्दल वरवाडे संत सावतामाळी समाज ट्रस्ट व संत सावतामाळी भजनी मंडळातर्फे विशेष सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रमुख मान्यवर माननीय मनोज मोहन गायकवाड, मुख्याध्यापक नंदुरबार, माननीय प्रमोद बागुल सर नंदुरबार, सहाय्यक कार्यकर्ता नंदुरबार दशरथ महाजन, शिरपूर वरवाडे नगर परिषद माजी उपनगर अध्यक्ष काशीनाथ माळी, शिरपूर वरवाडे नगर परिषद माजी उपनगर अध्यक्ष वासुदेव देवरे, शिरपूर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था चेअरमन संतोष माळी, समता परिषद अध्यक्ष पिंटू माळी, प्रियदर्शनी सहाय्यक सुतगिरणी संचालक संदीप देवरे, समता परिषद शिरपूर युवा अध्यक्ष जय माळी, संत सावतामाळी समाज मंदिर ट्रस्ट सचिव अधिकार माळी, सदस्य भीमराव माळी, सदस्य प्रमोद माळी, सहाय्यक कार्यकर्ता भालेराव माळी, संजय हासवानी, नितीन माळी, भगवान माळी, पांडुरंग माळी, बापू माळी, गोटू माळी, मनोज माळी, दिनेश माळी, कैलास माळी, सोनू माळी, प्रशांत माळी, सागर माळी, देवेंद्र माळी, मनीष माळी, हर्षद माळी, धीरज माळी, भूषण माळी उपस्थित होते. वासुदेव देवरे यांनी निलेश माळी यांच्या कार्याची महती वर्णन केली व पुन्हा खूप खूप शुभेच्छा दिल्या. सर्वांनी निलेश माळी यांचा विशेष सत्कार केला. सूत्रसंचलन विजय बागुल यांनी केले तर आभार मनोज गायकवाड यांनी मानले. तसेच भीमराव हांडू माळी यांचे भाचे व जावाई ही आहेत. एक प्रकारे वरवाडे गावातर्फे जावाईंचा सत्कार करण्यात आला.